Hello everyone, welcome back to my channel. तर आपण इथे बनवणार आहोत आंबट लोणचं. तर यासाठी मी घेतलेला इथे आंबे. तर याला मी आधी छान कट केले, वॉश केले आणि आधी कट केले आणि याला थोडा वेळ मी वाळू घातलेला होतं, यातला जो पाणी होतं तो सोक करायसाठी. आणि त्यात मग त्याला मी मीठ आणि हळदमध्ये त्याला हे केलं. तर इथे मी हळद टाकलेली आहे, बघू शकता हळद टाकलेली आहे आणि मीठ लावलेलं आहे. तर आपण याला हळद आणि मीठ लावून एक दिवस ठेवू आणि एक दिवसानंतर याचं पाणी होणार तर तो पाणी पण काढून फेकून देऊ पाणी. आणि याला ड्राय करायसाठी आपण याला उन्हात ठेवू थोड्या वेळसाठी. तर मी एक एक पीस अलग साईड साईडला केले. तर बघू शकता हे पूर्ण यातलं पाणी मी साईडला केलेलं आहे. आणि तरी बघू शकता. आणि याला आता मी एक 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 याच्यामध्ये घेऊन मी याला वाळू घालणार आहे. तर इथे मी एक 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 पीस सगळे याच्यात काढलेलं आहे आणि याला वाळू घालणार. आणि कच्चं आंब्याचं लोणचं खरंच खूप छान असं लागते. आणि बघू शकता अशा प्रकारे मी एक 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 सेपरेट करत होते. तर बघू शकता मी अशा प्रकारे सगळे एक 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 पीस साईडला केलेलं आहे. आणि याला थोडा वेळात मी उन्हात ठेवलेलं आहे. अर्धा एक तासासाठी मी याला थोडंसं याच्यातलं पाणी जो आहे तो सोक करायसाठी. तर बघू शकता इथे मी अचारसाठी मेथी दाणा, राई, मिरी आणि जिरा घेतलेला आहे आणि थोडेसे धनेचे दाणे घेतलेले आहे. आणि याला थोडंसं आपण आता रोस्ट करून घेऊया. सरसूचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, मस्टर्ड ऑइल. तर याला थोडंसं आपण चांगलं गरम होऊ देऊ. आणि तेव्हापर्यंत इथे बघा आपलं हे पण थोडंसं रोस्ट करून घेऊ, मग याचं पावडर करू. त्यासाठी हे मोहिरी दाणे पण लागणार. आणि या साईडला ऑइल गरम झालेलं आहे, मी तिथे गॅस ऑफ करून देते. आणि हे पण रोस्ट झालेलं आहे, यालाही पण ऑफ केलेलं आहे. आता आपण याचा पावडर करूया मिक्सरमध्ये. तर आता तेल थोडं थंड झालेलं आहे. आता आपण यात एक चम्मच हिंग टाकूया. आणि हा आपण जो मसाला आता केला होता राई मिरीचा वगैरे त्याचा पावडर केलेला आहे. तर आता मी याला तेलामध्येच टाकते. आता मसाल्याला छान एकत्र मिक्स केलेला आहे. यात आता मी तिखट घालते. आणि मीठ. जर आपल्याला गोड पाहिजे तर आपण याच्यात गूळ टाकू शकतो. छान आता एकत्र मिक्स करून घेते. आणि आता सगळे आता आपण जे कालचे मँगो घेतलेले त्यात मिक्स करून घेते. आता मी हे मँगो मिक्स करत आहे.
तर बघू शकता, इथे हे छान एकत्र मिक्स झालेलं आहे. तर हा आपला आंबट लोणचं झालेलं आहे. मी गूळ नाही घातलेला आहे. तर कशी वाटली रेसिपी, तर प्लीज नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.